काय करावा, भूक लागली पोटाला. आता जेवायचाच टाइम होऊन गेला, पण एवढं केलं ते तर काय इलाज आहे का देवा. अरे देवा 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 देवा. अरे देवा देवा देवा, भूक लागली, जेवायला लागत जाऊन कशी जमणारच नाही आता. लवकर काय काम असतं ते करा. अरे अरे देवा, अरे राम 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 राम. सुनबाई, ओ सुनबाई,
काय काय झालं म्हाताऱ्याला?
अहो जी जेवायला द्या ना.
जेवायला एवढी भूक लागली काय? काय केलं काम?
अहो ते सगळं झाडून काढलं, वरून काढलं.
बाय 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 बाय, बघू बघू, बाय बाय बाय, बरंच मोठं पटांगण झाडून घेतलंय. हा, सकाळी चहा नाश्ता केलेला जिरून गेलं काय?
आता एवढं काम झालं सुनबाई, राहतं किती पोटात.
आता किती काम झालं बाय? आता हे चार खराट मारलं एवढंच काम, अजून शेळ्यांना पाणी पाजायचे, गुरांना पाणी पाजायचे.
अहो पाचतो ना जेवायला द्या.
हा, त्यांना कुठे करून टाकावा
टाकतो ना, कुठे करून टाकतो, जेवायला द्या ना.
आणि मग मग जेवायला द्यायला, जेवायला देते मी, पण आधी ती काम करावा. हा,
करतो ना, करतो करतो काम करतो, पण आधी थोडस जेवायला द्या, काम करतो.
अहो जेवायला देते मी, आधी काम करून घ्या. खायचं खायचं उठून सुटून नुसतं खायचं चॅड आहे, दुसरं काय नाही.
अरे देवा पांडुरंग.
हा, उठ सुट खायला त्या गुरांना काय बोलायला येतं होय तुम्हाला? जसं बोलायला आलं तसं. हा, जायचं त्यांना उलस खायला पाणी करायचं, चार खराट मारलं की आलं इथं लगेच जेवाय दे जेवाय दे. सकाळी दिवसाच्या आत चारलंय ना चहा नाश्ता.
अहो करतो ना ते गुरांना खायला टाकतो सुनबाई, सगळं करतो.
जिरत तरी कसं बाई या म्हाताऱ्याचं, मला तीच काय कळत नाही. लोकांची म्हातारी माणसं 2-2 वाजेपर्यंत भाकर खात नाही, आणि आता 9:30 वाजलं तर म्हातारं जेवायला.
अरे देवा, काय करावं, पोटात आग पडली सुनबाई.
काय आग पडली? आग पडली तर पाणी प्या.
पाण्याने पोटात आग राहते का सुनबाई?
हा, राहती राहती.
अरे देवा, काय माझी तर
काय तर आहे आता देवाला म्हणा, काय तर आहे.
काय आकर्म.
खातोय पितोय म्हातारं खुशालवाणी म्हणतोय की भूक लागली भूक लागली, आणि त्या गुरांचं नाही काय नाही, काय कामाचं नाही काय नाही, तपास नाही कोणत्या कामाचा, नुसता खायचं.
अहो सुनबाई,
अहो तुमच्यासारखी म्हातारी माणसं अजून रानातली कामं करतात, दार धरत्यात, कुठं काय खुरपुत्यान कुठं.
अहो करतो ना, मी बी करतो ना सुनबाई. हो, पहिल्यासारखं होत नाही आता मला. हा?
पहिल्यासारखं होत नाही. आणि मग पहिल्यासारखं होत नाही, मग पहिल्यासारखं जेवण कशाला खाता?
वय झाला.
हा, पहिल्यासारखं जेवण जातंय वय, काम नाही होत तर.
काय करावं
आधी मला काय माहित नाही ते आधी पहिलं गुरांना खायला पाणी करायचं आणि नंतर मग भाकर देणार मी. तो पण नाही अजून माझ्या भाकर व्हायच्यात, कालन व्हायची.
अरे देवा,
हा जा.
I I I I
एवढं मोठं लय म्हातारं झालंय वयाचं, जा पटापटा घ्या.
अरे देवा, अरे देवा पांडुरंगा, काय रे माझी तराई.
पांडुरंगा.
अरे देवा, मला ना मरण आलेलं बरं, काय उपयोग नाही तर जगून आणि एवढं कष्ट करून पोटाला तुकडा नाही देवा. हे करायचं कशासाठी? पोटासाठीच करायचं. काय सून बाई, काय अरे देवा, काय करत नाही, जगण्याचं नाही. काय करू रे देवा, हे जगलेलंच उपयोगीचं नाही रे देवा, काय खरं नाही आता, हे नाही काय आहे जीवनात. एवढं कष्ट करू देवा, तुकडा नाही पोटात, काय करायचं जगून देवा, सांग ना आता काय करू जगू देवा, काय करू?
बागायतदार, मला काय म्हणायचे, आपल्या गावात ही कोण रडत आहे नेमकं?
कोण कुणाचं देवा, कुणाचा आधार नाही.
हा
हे साधू आहे ना?
साधू
कष्ट करून करून दमून गेलो.
हा
साधू
मुंबईसाठी भाकर पोटाला नाही म्हणलं काय करायचं देवा.
साधू आहे. अरे काय झालं साधू तुला?
ए वर बघ, वर बघ.
ए साधू,
नको नको देवा, जगणंच नको आता, काय करू
अरे
अरे काय झालं?
नाही देवा.
अरे बोल तरी आमच्या संग, नेमकं काय झालं काय?
अरे हो, तुम्हाला काय सांगू माझी व्यथा आता, हं? दिवसभर कष्ट करतो, काय पोटाला तुकडा नाही हो माझ्या पोटाला तुकडा नाही.
अरे अरे मग पोरगण सून आहे ना तुला,
अहो पोरग इथे का, पोरग तिकडे कामाला आहे, ही बाई तिच्या हातात सगळे, काय सांगू तुम्हाला. आज काही कष्ट करतो पण पोटाला तुकडा नाही होत.
म्हणजे फार आता दुपार झाली राव, अजून जेवण नाही दिलं. थांबा, रडू नका, रडू नका, रडू नका, रडू नका, रडू नका.
काय सांगू आता तुम्हाला,
एक काम करा बागायतदार,
म्हणजे सुनबाई जेवण देत नाही का?
अजिबात काय सांग आता, काय सांगू तुम्हाला आता, गाऊन काय सांगण्यात अर्थच नाही उरला.
म्हणजे एवढी आगाव आहे काय सुनबाई? मग आपण जाऊन समजून सांगायचं की तिला, अरे म्हाताऱ्या माणसाला मरण मोकार जर भाकर नाही मिळाली.
मी मला आता असं वाटतं जगा.
रडू नको, रडू नको, रडू नको.
साधू, ए साधू, साधू रडू रडू नको.
अरे
आम्ही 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 येतो, जरा समजून सांग.
हा आम्ही येतो, चला आपण जाऊ घरी,
हा हा
अहो
आम्ही सांगतो समजून तिला.
चल.
नका, मला घरी लिहूच नका आता, मी इकडेच कुठतरी जातो माझ्या जीवात.
अरे तसं नसतं करायचं, चल
अरे आम्ही असताना, आम्ही असताना
चल. अरे आम्ही बी गावातच राहतो ना, कशी सुन ऐकत तुझी बघू. चल,
चला
अहो
तुझं रडावा नाही तसं.
चला, एक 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 वेळा आमचा ऐका, चल.
चल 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 उठ.
अरे
हो का?
म्हाताऱ्या माणसाची काळजी घ्यायला पाहिजे, सुनाला कसं कळत नसत.
अरे देवा,
चल चल आपण जाऊ, जाऊ घरी आपण.
काय सांगायचं तुम्हाला आता, आहे परिस्थिती. एक दिवसच नाही नाही रोज दिवसच चालू आहे हो.
पाटील, त्या गोष्टीचं खटका जरा. आम्ही आहो, अहो आहेत ना आम्ही.
बाय ऐकायसारखीच नाही, काय सांगायचं तुम्हाला.
अहो अख्ख्या जगाचे टंटे सोडवले आणि तुमचं किरकोळ आहे.
एकदा सांगून तर बघू मग आता काय.
हा तेवढं करा आता, तुमचा जर गुन्हा आला तर बरंच आहे.
सुनबाई,
ए पोरे, बाहेर
बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर.
कोण आलं?
काय या सासऱ्याचं हाल चालवलंय?
काय हाल चालवलंय?
हा, त्याला भाकर द्यायना का तुकडा द्यायना, सारखं काम करून घेते. हा.
इतकी चव घालवायची चालवली काय माझी? होय.
अरे म्हातार रडत होत तिकडे काय.
अहो पण काम केल्याशिवाय खायला तरी कोणी देईन का? आता मला पण लय काम असतं घरातलं.
मग आता ही कामाचं वय आहे का? बरं लय कष्ट होणारच नाही, थोडंफार करणार म्हातार.
अहो पाटील, तुम्ही काय सांगतात? चार वेळा जेवतोय म्हातारं. मी काय म्हातारं उपाशी नाही ठेवीत.
चार वेळा जेवल्यावर त्याच उपाशी राहिलं असतं का? काय बोलत सुनबाई?
अहो पाटील, अहो चार वेळा जेवतो म्हणजे त्यांचं बोलणं काहीतरी खरंच वाटतंय मला बी.
पार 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 बाई, चव घालवली ग बाई या म्हाताऱ्यानी माझी. हा?
चार वेळा ही म्हातार चार वेळा खाईना
अहो, चार
अहो खातोय म्हातारं म्हणा.
असं वाटतं का तुम्हाला?
चार वेळा नाही ना, तीन वेळा तर देत असेल ना.
अहो
अहो मी म्हातारं उपाशी नाही मारीत.
म्हातारा बी एका वेळेस खोटं बोलत असेल.
अहो, नेरी मला दुपारा मिळते हो, दुपारा मिळते नेरी.
आता हे म्हाताऱ्याचं खोटं धरायचं का म्हणजे?
आता बाई म्हाताऱ्याने चांगलीच चव घालवली माझी. हा.
मग ही कसं काय आज खोटं नाही बोलणार म्हातार, कसं काय रडत आहे ती कावाचं म्हातार.
पण
अहो पण ही म्हातारा उपाशी मारीन कसं मी? मला काय हाय का नाही कुणी?
आणि पोरगी काय ऐकायला तयार नाही भाऊ, काय करावं?
हा,
अरे देवा,
खोटं बोलतोय म्हातारा, पार चव घालवली.
अरे पण
बघ.
हे बघा, आता तर मी काय म्हणते, आता तरी मी तुमच्या समोर सांगते, सरळ सरळ खरं सांगते, आता तर मी म्हाताऱ्याला एवढी भाकर देणार नाही.
भाकर देत जाणार.
अरे देवा,
एवढी माझी घालून घालून सवरून
नाही नाही,
अरे आपलं तर काहीच ऐका ना.
चव घालवते म्हातारं.
असं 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 करू नका.
हा, पटतंय का म्हाताऱ्याला? वय झालंय ना.
असं असं करू नका. त्याच्या जागेवर जर तुमचं वडील असतं तर काय झालं
काय
हा, मग काय केलं असतं?
असतं?
अहो वडील वडिलासारखे म्हणून तुम्ही जीव लावते की मग आता काम काय दुपारी काय?
दुपारी भाकर देऊन. काय सांगते तू?
आज तुम्ही काय लागले सांगायला?
आता उग त्याचं पोरग नाही तर म्हणून हे चाललंय ते आटलं तर मग कळायला लागतं ते.
काय
असं असं नका करू, त्याला नका मारू सासऱ्याला. जेवायला द्या, काम
काय अवस्था झाली?
हो.
काम घ्या.
चार वेळा खाली अशी तब्येत असते का? काय सांगायला निघाली?
अहो, 2 वाजता तुकडा
हं?
अहो जीव द्यायला निघालाय ते.
मिळतो.
तुम्ही काय लागले शाजू पाणी सांगायला? ना समजा माता ती म्हातारा तिकडे घेऊन जा, करेन मी म्हाताऱ्यावरचं सगळं काम.
अरे अरे देवा,
काय करावं बुवा, ही पोरगी काय काय तयार नाही.
हा, तुम्हाला लय पुळ काय तर तर
पाटील बघा, आपल्यालाच काहीतरी सोय करावं लागेल.
माझं जगणच नाही पाटील आता.
जगणं नाही तर मरा मरा मरा, जगणं नाही तर.
चला आपलं ह्यांना घेऊन जाऊ आपण तिकडे तिकडे.
हे काय काहीच नाही.
ती काय आहे?
पार चव घालवली बाई म्हाताऱ्याने माझी. हा, काय त्या म्हाताऱ्याला तरी म्हणावा, पार पार चव घालून टाकली.
कोणाचं ऐकत नाही बाई.
अय, हाय का घरात? कुठे गेली रे? अय,
अगो बाई, अगो बाई, तुम्ही कसं काय मध्ये झाले?
ते आबा कुठे आहेत? मला फोन आलाय.
हा बा गेलेत ना तिकडे वरच्या वावरात.
मला फोन आलाय, आबाला जेवाय देत नाही, त्रास देते आबा होता.
आणि कोण म्हणलं जेवाय देत नाही?
मग मला फोन आल्याशिवाय मी आलो काही त्याला काम सोडून.
अगो बाई, म्हाताऱ्याला काय मी उपाशी नाही मारीत, म्हाताऱ्याला जेवाय देते तिने टाइम, चहा नाश्ता.
आपण गावात खोटं बोलू नको. मला फोन आल्यामुळे मी काम सोडून इथं आलोय. कुठे गेला आबा?
मला नाही माहिती, मगाशी जेवून गेलाय कुठं काय माहिती इकडं वर.
आबा तर जाणार माणूस नाही, आत्ता ह्या टायमाला घरीच बसतो.
जा मग बघून आणा कुठं गेलेत बघा.
बरं, आज आबाने मला येऊन सांगितलं ना, मला जे फोन खरं कळालं ना, मग सांगतो मी तुला.
हा, त्रास द्यायचं काम केलं, जेवायला नाही त्रास द्यायचे, ते रागवायचं बी, कामं करून घ्यायचे. हे कोणी सांगितलंय?
अहो, मग काम केलं म्हणून काय झालं?
मला सांग, दिवसभर तू करते काय मग? आबा कोण सगळं कामं करून घेते म्हणल्यावर करते काय एवढं सांग मला.
करते काय घरात? काय थोडं काम नसतंय मला. लय काम असतंय मसलंय मला.
काय काम असते घरात?
कसलंय असतंय घरात काम.
दोन माणसं घरी फक्त. मी कामाला गेलो, किती माणसं आहेत? दोन माणसं.
मग आता रानातलं बघायचं, घरचं बघायचं.
नाही नाही नाही, आबाला आणल्याशिवाय सोक्ष लागणार नाही. आबा मला खरं सांगणार. हा.
अगं बाई, तात्या आलं बाय आमचं तात्या.
ए मामा आले.
Bye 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 bye. अगं बाय तात्या, चप्पल
चप्पल नाही, काय कपडे नाही, काही नाही, काहीच नाही.
शर्ट नाही घातलं
सगळं काढून घेऊन हाकून दिलं.
कुणी?
तुम्ही आधी इकडे या. मामा, मला खरी परिस्थिती सांगा. ये इकडे बसा. हां, आणि सांगा आता नक्की काय झाले.
कपडे सगळे काढून घेतले, खाणं नाही, काय नाही, चपला नाही आणि हाकून दिलं, हाकून दिलं.
बाया, माझ्या बापाचं लय हाल चालवलं बाय माझ्या भाऊजाईनी. हा.
म्हणजे भाऊजाने बापाचे कपडे चपला सगळं काढून हाकलून दिलं, ते तळतळ आली. माझ्या बापाला दिवसभर उभं ठेवलं. हा, उन्हात तर उन्हात आणि जेवा बी नाही दिलं, ते तळतळा नाही आली. हा, हाकलून ढकलून दिलं, त्याची तळतळ नाही आली.
हा ना बाई.
हा, बापासारखा नाही का ते बाबा?
हाय ना.
आणि मग आता बापाच आला तळतळ वाटली. माझ्या बाप नाही का तो?
चुकलं माझं.
काय चुकलं? आता आबाला बघायला जायचं. आबा तूच बघून आणा, यांच्या लक्ष द्या, मी घेऊन आलो.
जा ना बघून आणा. हम्म. हा तात्या, पाणी आणते मी. हा
हा,
तात्या, बाई तात्या, उन्हा तानाचं आलं, खुशाल पायात चपला नाही, काय नाही तात्या. हा प्या पाणी प्या.
मग चपला काढून घेतल्यावर काय द्यायचे?
काय बाई, माझ्या म्हाताऱ्याचा हाल चालवलं भाऊजाईनी. हा, असं असतं का कुठं? हा, वय झाल्यावर नाही एवढा त्रास द्यायला पाहिजे ना माणसाला. हा, काम होत नाही माझ्या बापाला, पाय उचलत नाही. हा तर ते शर्ट बी नाही दिलं तुम्हाला.
काय सगळे काढून घेतले, कपडे, चपला सगळं, खाणं नाही.
काय बाई, लय हलकी चालवल्यात बाई.
अरे नका बाळा मला नका घरी नेऊ, तिकडे नका नेऊ रे, नका नेऊ
अरे बाबा, पोरगा आले न्यायला.
बाबा, नका नेऊ मी.
चल, मी आलोय ना, मी
पोरगा आले न्यायला.
अरे
आलोय. मी असं परत करून दाखवतो, मी बघतो.
अरे नका नेऊ.
तिथं बस. चल आबा, इथे या. इथं बस, बसा इथं, बसा इथं.
बसा. बसा.
हा, सांगा खरी परिस्थिती काय झाली ती, मी बघतो. हा
काय सांगायचं बाळा तुला? अरे
सर कुठं होते?
मी जीव द्यायला चालले होते, मी त्यांना पकडलं.
हा,
काय करू जगून सांग ना बाळा, पोटाला तुकडा नाही.
म्हणलं असं करू नको.
अरे दिवसभर काम होणार, काम करते रे बाबा.
घरातलं एकच काम करायचंय तर एक म्हातारं सांभाळणं आहे ना, आणि घरात दिवसभर काय काम आहे का?
चुकलं माझं मामांजी.
हा?
आता मी तुमच्या दोघांना बी एकदम मुलीसारखी सांभाळेन. तुम्ही आता काही काळजी नका करू, मी तुम्हाला दोघांना भाकरी घालीन. हा, टायमाच्या टायमाला जेवाय देत जाईन मी तुम्हाला दोघांना. माझं बाप आहे.
बाई, काय मागतो आम्ही?
हा.
फक्त पोटाला तुकडा मागतो आम्ही.
तुम्ही दोघं बी माझे बाप आहेत आणि मी आजपासून तुम्हाला कधीच विसरणार नाही.
हा? आतापर्यंत तुझ्यापर्यंत बाई तुकड्यासाठी
काय काम नाही करायचं, काय नाही दोघांनी, काय मस्त पैकी आंघोळ करायची, नाश्ता बिष्टा करायचा, मजात गप्पा मारत बसायचं.
मग बिन कष्टाचं खाल्लं का बाई, कष्ट करूनच खाल्लं.
हा, केलं कष्ट, चुकलं माझं, चुकलं माझं.
पाहिलं बाई, आपण जर आपल्या सासऱ्याला त्रास दिला तर आपल्या वडिलाला सुना असतात, ते त्यांना त्रास देतात. ह्याच्यावरून समजून घ्यायचं, आपण जर जीव लावला तर लोक जीव लावतील. हाच याच्यातून बोध घ्यायचा आपण.
नाही, चुकलं माझं, चुकलं माझं. मी आता ना माझ्या दोन्ही माझे बापच आहेत, मी दोघांना बी जीव लावणार आणि ह्यांना काहीच काम करून देणार नाही दोघांना बी.
आणि तुम्ही जरा लक्ष ठेवा. हा,
जसं माझा सासरा आहे, माझा बाप आहे, हे दोन्ही बापच आहेत माझे. सासरा नाही आता आजपासून, हे माझे बापच आहेत.
बाई, कळलं तुला आनंद झाला, कळलं, उशिरा कळलं.
नाही नाही, चुकलं माझ्याकडून.
नाही नाही, हो द्या बापूराव, कसं असतं, शेवट हा चांगलाच होत असतो. काही दिवस त्रासाचे काढावाच लागतात. हे खरं काय आहे ते कळत नाही. पाच यांची काय अवस्था आहे, तुमच्यापेक्षा यांची अवस्था वाईट आहे. बघा, पायात चप्पल नाही त्यांच्या, अंगात शर्ट नाही, तसंच हाकलून दिलंय.
ठीक आहे ना, आता हो का, झालं गेलं सोडून देतो आणि
हा, आनंदाने व्यवस्थित प्रपंच करा, संसार करा.
नाही, मी आता माझे माझे दोन्ही म्हातारे मी माझी आज सांभाळणार आहे तोपर्यंत.
हा, चांगला जीव लावा. चालेल, जाऊ का?
हा हा.
बस खाऊन धुवून सुखी हीच पाहिजे, बाकी काय लागतं.
येतो. हा, चालतंय, येऊ का? हा, चालेल.
हो हो सर, तुम्ही आले धन्यवाद.
चला, दोघं हात धुवून जेवायला वाढते मी.
चला
चला जेवायला.
चला चला.